नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सकाळी शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठी खुशखबर समोर आली आहे. PM Kisan Yojana व नमो शेतकरी योजनेच्या आगामी हप्त्याचे वितरण एकदाच आणि कधीपर्यंत करण्यात येणार आहे याबाबतची एक फिक्स तारीख आपल्याला सदरील व्हिडिओमधून बघायला मिळणार आहे. सध्या देशामध्ये आगामी लोकसभा निवडणुका पाहता सरकारने या दोन्ही योजनांच्या आगामी हप्त्याचे वितरण लवकरच करण्याचे ठरवले आहे. तर काय आहे या हप्त्याची तारीख, तर चला मग जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही सुद्धा नमो शेतकरी व PM Kisan योजनेचे पात्र लाभार्थी असाल तर आपल्यासाठी एक खूप आनंददायी बातमी आहे, ज्यामध्ये आता तुम्हाला PM किसानचा हप्ता लवकरच मिळणार आहे. PM Kisan योजना ही केंद्र शासनाने 2019 साली शेतकरी हितार्थ एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली, ज्यामध्ये केंद्र शासनातर्फे देशातील सर्व शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपयांचा लाभ दिला जात आहे. 2,000चा हप्ता प्रति 4 महिन्याला याप्रमाणे सदरील योजनेतून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातात. आतापर्यंत 15 हप्ते एकूण 30,000 रुपयांचे सर्व पात्र लाभार्थी यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आले आहे. मागील PM किसानचा 15वा हप्ता 15 नोव्हेंबर 2023 रोजी सर्व शेतकऱ्यांना देण्यात आला होता. आता या योजनेच्या लाभार्थ्यांना याचा 16वा हप्ता केव्हा आणि कधी जमा होणार याची आतुरता लागली आहे. अशातच या योजनेच्या निकषात मोठा आणि महत्त्वाचा असा बदल करण्यात आला आहे. सदरील योजनेअंतर्गत आयकर भरणारे शेतकरी, शासकीय कर्मचारी आणि अधिक उत्पन्न असलेल्या शेतकऱ्यांना PM Kisan व नमो योजनेचा लाभ मिळत नाही. आता मात्र योजनेच्या निकषात महत्त्वाचा बदल करण्यात आला असून केंद्र शासनाने घेतलेल्या या नवीन निर्णयानुसार ज्या शेतकऱ्यांनी 2019 पासून सलग 2 वेळा आयकर भरलेला असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांनी फक्त एकदाच आयकर भरला असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकणार आहे. वास्तविक पीक कर्जासाठी विवरणपत्रे, फॉर्म 16 व आर्थिक विवरणपत्रे भरून घेतलेले शेतकरी आयकराच्या मर्यादेत आहेत. यामुळे अशा शेतकऱ्यांनी PM Kisan योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांच्याकडून रकमेची वसुली देखील करण्यात आली आहे. मात्र आता केंद्र शासनाने यात बदल केला असून केवळ एकदा आयकर भरलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी फक्त एकदाच आयकर भरला असेल त्यांनी आता यापूर्वीचे थकीत हप्ते आणि आगामी 16 हप्ता देखील मिळणार आहे. निश्चितच अशा शेतकऱ्यांसाठी ही बातमी मोठी दिलासादायक ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच पार्श्वभूमीवर आता सदरील योजनेचा आगामी हप्ता चालू फेब्रुवारी महिन्यातील शेवटच्या आठवड्यात जमा करण्यात येणार असल्याची मोठी माहिती सरकारकडून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, सदरील व्हिडिओमधून अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण पाहिली. अशाच प्रकारच्या शेती संदर्भातील नवनवीन अपडेटसाठी आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.